मित्रांनो, यावर्षी हळदीचं उत्पादन क्षेत्र हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि यावर्षी हळदीवर मोठ्या प्रमाणात करपा रोगाचा प्रादुर्भावसुद्धा झालेला आहे. आता हा करपा रोग कशामुळे होतो, यावर उपाय काय, याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती बघणार आहोत. त्यासाठी आपण जर active Agritech हे कृषीविषयक चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. या चॅनलच्या मार्फत आपण नवनवीन कृषीविषयक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि नक्कीच या माहितीचा शेतकरी वर्गांना थोड्या प्रमाणात का होईना उपयोग होत असतो. तर अशीच माहिती आज आपण आपल्या चॅनलमध्ये देणार आहोत.
ओलावा आणि हवेतील आर्द्रता वाढल्यामुळे आपल्याला हळद आणि अद्रक पिकामध्ये त्या ठिकाणी करपा रोगाचा प्रादुर्भाव आता वाढलेला दिसून येत असेल. शेतकरी बंधूंनो, करपा रोगाच्या प्रादुर्भावासाठी आणि त्याच्या वाढीसाठी हवामानातील जास्त धुके आणि आर्द्रता त्यासाठी आपल्याला कारणीभूत ठरते. शेतकरी बंधूंनो, या करपा रोगाची जर आपण लक्षणे पाहिली तर पानावरती त्या ठिकाणी अंडाकृती आणि लंबगोलाकार ठिपके आपल्याला पडलेले दिसून येतील. शेतकरी बंधूंनो, हे जर पान आपण त्या ठिकाणी सूर्याच्या दिशेने धरले तर नक्कीच त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी वर्तुळे असलेले दिसून येतील. या रोगाची जर शेतकरी बंधूंनो तीव्रता वाढली तर संपूर्ण पान करपते, गळून खाली पडून जाते आणि एकंदरीतच त्या ठिकाणी तुम्हाला उत्पादनामध्ये मोठी सारी घट झालेली दिसून येते. म्हणून शेतकरी बंधूंनो, वेळेच आपल्याला या हळद आणि अद्रक पिकामधील करपा रोगाचे नियंत्रण करणे गरजेचे आहे. चला तर शेतकरी बंधूंनो, वेळ न घालवता पाहूया कोणते आहेत यावरती उपाय. सर्वप्रथम शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतामध्ये पाणी साचणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपल्या पिकाचे आपल्याला संतुलित खत व्यवस्थापन करायचे आहे. फक्त रासायनिक खते वारंवार न वापरता त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे कंपोस्ट आणि सेंद्रिय खते आपल्याला आपल्या पिकामध्ये वापरायचे आहेत, जेणेकरून आपल्या पिकाचे त्या ठिकाणी एकात्मिक खते व्यवस्थापन करणे शक्य होईल. शेतकरी बंधूंनो, या रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला मेटालॅक्झिल 8% आणि मँकोजेब 64% घटक असलेले बुरशीनाशक आपल्याला या ठिकाणी 30 ग्राम घ्यायचे आहे किंवा या व्यतिरिक्त आपण क्लोरोथॅलोनिल हे बुरशीनाशक शेतकरी बंधूंना आपण 30 ग्राम घेऊ शकतो किंवा अँट्राकॉल हे बुरशीनाशक आपण त्या ठिकाणी 35 ग्राम घेऊ शकतो.